हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर आणि सांगली जिल्हा शिवसेना. आपणास रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, शिवनेरीची श्रीमंती, सिंहगडाचे शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी माझी प्रार्थना. आपणास जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर आणि सांगली जिल्हा शिवसेना.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या म्हसोबा माळ झोपडपट्टी इथं असलेल्या कचरा डेपोला वारंवार आग लागून नागरिकांना त्रास होत असल्याने कचरा डेपो तेथून हलवावा या व अन्य मागण्यांसाठी दलित महासंघ आणि महालक्ष्मी वुमन्स फाउंडेशनच्या वतीने कचरा डेपोमध्येच बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. ग्रामपंचायत कचरा हटवण्याची लेखी हमी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड बाजारपेठ आहे. या ठिकाणी सुविधांची मात्र वानवाच आहे. या ठिकाणी साठत असलेला कचरा टाकण्यासाठी म्हसोबा माळ परिसरात कचरा डेपो करण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी कित्येक टन कचरा साठला आहे. त्या कचऱ्यास अनेकदा आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. या कचरा डेपोला लागून म्हसोबा माळ झोपडपट्टी वसाहत आहे. कचऱ्यास आग लागून उठणाऱ्या धुरामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. धुरामुळे लहान मुले तसेच वृद्ध लोकांना श्वसनाचे त्रास होत आहेत. तसेच हा कचरा सर्वत्र पसरत आहे. या ठिकाणी मेलेली कुत्रीही आणून टाकली जात असल्याने त्याची दुर्गंधी परिसरात पसरत आहे. यासाठी हा कचरा डेपो अन्यत्र हलवावा तसेच या कचऱ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्यात यावी यासह अन्य मागणीसाठी दलित महासंघाचे गांधीनगर शहराध्यक्ष राजू कांबळे, श्री महालक्ष्मी वुमन्स फाउंडेशनच्या अध्यक्ष हेमलता माने यांनी त्या कचऱ्यातच बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात अनिल हेगडे, कल्पना बाबर, कमल हेगडे, चांदबी पिंजर, छबाताई कांबळे, सुवर्ण हेगडे, शिल्पा पाटील, कविता चौगुले, अफसाना बुटलर, धनश्री कांबळे आदींनी सहभाग घेतला. ग्रामपंचायतने लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय असो. ग्रामपंचायतीचा
धिक्कार असो. दलित वस्तीकडे लक्ष न देणाऱ्या गांधीनगर ग्रामपंचायतीचा वळिवडे ग्रामपंचायतीचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.